राहुरी खुर्द येथे मुळा नदी काठावर वसलेल्या पुरातन राजराजेश्वर मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीला या ठिकाणी यात्रा भरते. निसर्गरम्य परिसर असल्यानं या ठिकाणी दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. सुमारे 50 वर्षापूर्वी जीर्णोद्धार करण्यात आलेल्या या शिवालयास शेकडो वर्षांची परंपरा आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला भाविक भक्त प्रवरा संगम येथून कावडीने पाणी आणून शिवाला स्नान घालतात. भाविक यथाइच्छेनं देवस्थानास प्रसादासाठी सहकार्यही करतात. शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीही या ठिकाणी प्रसादाचं वाटप केलं जातं.
राजराजेश्वर हे मंदिर पुरातन असून त्याचा जीर्णोद्धार साधारणतः एक 50 वर्षापूर्वी झालेला आहे. पुन्हा हे जे वडाचं झाड दिसतंय माझ्या पाठीमागं, हे पुरातन असल्याचीच खूण सांगतं. या महाशिवरात्रीच्या दिवशी साधारणतः इथे 2 ते 2.5 लाख भाविक दरवर्षी दर्शनाला येतात. इथे सकाळपासून रुद्राभिषेक चालू असतो. त्यानंतर प्रवरा संगम येथून गंगेचं पाणी आणलं जातं आणि त्या गंगेच्या पाण्याने कावडीने जलाभिषेक केला जातो. परत असा हा दिवसभर सगळा रुद्राभिषेकाचा कार्यक्रम चालू असतो. 10 वर्षापासून या ठिकाणी यात्रेचं स्वरूप म्हणजे राट गाडगे, पाळणे वगैरे मुलांना खेळण्याकरता सर्व इथं आले जातात. त्यानिमित्ताने इथे सर्व बाकीचे जे फुलावाले आहेत, भेळवाले, सगळे दुकान म्हणजे या ठिकाणी मोठा यात्रेचा कार्यक्रम भरतो. तसेच इथून थोडेसे 1 किलोमीटर अंतरावर शिव चिदंबर हे सुद्धा मंदिर आहे, तिथे सुद्धा रुद्राभिषेक केला जातो. असे या मंदिरातील परिसराची आख्यायिका आहे. साधारणतः परिसर हा सर्व वृक्षांनी नटलेला असून जवळजवळ एक 25 एकरचा हा साधारणतः सर्व एरिया आहे. त्या एरियामध्ये सर्व भाविकांना खेळण्यासाठी मोठे राड गाडगे, पाळणे वगैरे सर्व व्यवस्था केलेली आहे. बगीचा, सुंदर असा बगीचा सुद्धा आहे. ओम नमः शिवाय. काशी विश्वेश्वर भगवान की जय. राजराजेश्वर भगवान की जय. नमः पार्वती पते. हर हर महादेव. राजेश्वर भगवान की जय.
प्रतिनिधी गणेश नेहे, सी 24 तास, राहुरी.